नमस्ते. आजची रेसिपी आहे 10 ते 15 दिवस प्रवासाला चटणी टिकणार. तर इथे एक वाटी शेंगदाणे घेतलं, एक छोटी वाटी लसूण आहे शिरलेली आहे, एक चमचा जिरा आहे आणि एक छोटी वाटी पुदिनीचं पान आहे, चवीनुसार मीठ आहे आणि इथे कोथिंबीर आहे. ते गॅसवर तवा ठेवलेला आहे. तर इथे आपण शेंगदाणं भाजून घ्यायचं. शेंगदाणं बघा खरबूज असं भाजलेलं आहे. तर छान असं स्लो गॅसवर भाजून घ्यायचं. जेवढं छान भाजणार तेवढं ते टिकणार. आपल्याला 8 ते 15 दिवस ही चटणी टिकली पाहिजे, म्हणून शेंगदाणं भाजलं पाहिजे. आणि शेंगदाणं भाजताना आहे ना स्लो गॅस करायचा. तर इथे बघाल शेंगदाणं भाजलेलं आहे, शेंगदाणं असं डाग पडलेलं आहे. आता हे शेंगदाणं आपण काढून घ्यायचं. इथे बघा मिरच्या भाजून घ्यायच्या आणि मिरच्यांना डाग येईपर्यंत भाजायचं. गॅस स्लो करायचा. मिरच्या कोरड्याच घ्यायच्या, तेल टाकायचं नाही भाजताना, सुक्याच घ्यायच्या आणि स्लो गॅसवर भाजून घ्यायचं. जेवढं जास्त भाजणार तुम्ही मिरची तेवढे जास्त टिकणार. तर इथे बघा मिरच्यांना असं डाग आलं, असं डाग आलं पाहिजे. आणि या तिखट मिरच्या नाही आहेत, साध्याच मिरच्या आहेत. तुम्हाला तिखट आवडत असलं तर तिखट घ्या, मी इथे साध्या मिरच्या घेतल्या. तर इथे पूर्णपणे भाजून झालेल्या आहेत. आता या काढून घ्यायच्या. इथे लसूण घ्यायची, इथे हिरव्या मिरच्या भाजलेल्या, कोथिंबीर, पुदिन्याची पानं आणि एक चमचा जिरं. हे मिक्सरवर फिरवून घ्यायचं दरदर, जास्त पेस्ट नाही करायची, दरदरी पिसायची. पिसलेली आहे. आता इथे आपण आहे ना याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचं. तुम्ही जरी अलग भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकला तरी चालेल आणि असं भाजलं तरी चालेल. हे मिक्सरवर फिरवून घ्यायचं. इथे शेंगदाणं पिसून झालेले आहेत बघा, असं दरदर पिसलेलं आहे. एका शेंगदाण्याचं एक एक दोन दोन पीसेस झालेले आहेत.
इथे 1 चमचा तेल टाकायचं. तेल ह्याच्यासाठी टाकायचं की ठिकली पाहिजे चटणी. आणि याच्यामध्ये आखे शेंगदाणे असलं तरी पण चालतील, छान लागते, एक नंबर लागते. नक्की माझ्या पद्धतीने बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चवीनुसार मीठ टाकायचं. स्लो गॅस करायचा आणि एक 10 मिनटं आहे ना छान अशी तेलावर परतून घ्यायची. परतल्यानंतर तेलावर छान अशी पूर्णपणे चटणीला आहे ना भाजून घ्यायची. ठिकते बघा, 10 ते 15 दिवस टिकते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि प्रवासाला घेऊन जा. आणि घरामध्ये आजारी माणसं पडली तरी अशी चटणी बनवून द्यायची, बघा त्यांच्या तोंडाला पण टेस्ट येईल. आणि भरपूर अशा रेसिपी आहेत माझ्या चॅनलवर चटणीच्या, तुम्ही बघत जावा. तर इथे चटणी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.